जनता सेवा मंडळ संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चाचडगाव विद्यालयात जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतचे माजी सदस्य पोपट पालवी हे होते. याप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य गोकुळ दंडगव्हाळ व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर इयत्तानिहाय विद्यार्थ्यांनी आदिवासी दिनाची माहिती सांगून विविध नृत्य सादर केले. याप्रसंगी आद्य क्रांतिकारक भाऊ माळेकर शौर्य गुणवंत पुरस्कार विद्यार्थ्यांना व शिक्षकांना देण्यात आले. सदर विद्यार्थ्यांना बक्षिसे विनायक माळेकर, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक व महेश टोपले, माजी उपसभापती, पंचायत समिती पेठ यांनी दिले. त्यांचेही विद्यालयामार्फत आभार व्यक्त केले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य यांनी क्रांतिदिन तसेच बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्याविषयी विद्यार्थ्यांना मोलाची माहिती दिली. सदर कार्यक्रमाप्रसंगी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश देवरे यांनी केले, तर समारोप संपत बेलमहाले यांनी केला. वृत्तसंकलन अशोक आहिरे.